जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा आता सध्या बघा झालेली आहे. आता जो रिझल्ट आहे तो रिझल्ट देखील सध्या या ठिकाणी लागलेला आहे आणि त्याच्यामधली जी काही प्रक्रिया असेल रिझल्ट डाउनलोड करण्याच्या अनुषंगाने ती देखील बहुतेक उमेदवारांनी केलेली आहे. आता जो काही एक महत्त्वाचा प्रश्न आहे का जे पवित्र पोर्टलवर या ठिकाणी रजिस्ट्रेशन असेल तर ते नेमकं कधी त्या ठिकाणी सुरू होऊ शकतं, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही 29 तारखेला एक महत्त्वाचं VC संदर्भात बघा पत्र निर्गमित करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये 29 तारखेला मागच्या महिन्याची जी काही 29 तारीख आहे तर त्या दिवशी सध्या बघा VC झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या काही चर्चा आहे तर ती चर्चा सध्या बघा घडून आली आहे. आता हे पत्र इथं तुम्ही बघू शकतात, 28/8/2025चं हे पत्र आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने संपूर्ण या ठिकाणी बघा 29 तारखेला 3 वाजता VC ठेवण्यात आली होती. त्याच्यामध्ये विभागीय शिक्षण उपसंचालक, त्यानंतर प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण सर्व या ठिकाणी शिक्षणाधिकारी असेल, प्राथमिक माध्यमिक योजना सर्व जिल्हा परिषद, तर यांना VCमध्ये त्या ठिकाणी बघा प्रति म्हणून इथं देण्यात आलं होतं. आता ह्याच्यामध्ये विषय जो आहे तर शालेय शिक्षण विभागाशी संबंधित महत्त्वाच्या विषयाद्वारे ह्या जे काही VCद्वारे जो आहे तर तो सध्या इथं आढावा घेण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये शालेय शिक्षण विभागाचे संपूर्ण ह्या ठिकाणी जो काही आढावा आहे तर तो आढावा इथं घेण्यात आला आहे. आता हा कधी घेण्यात आला तर हा 29/8/2025ला दुपारी 3 वाजता सध्या VCचं आयोजन करण्यात आलं होतं. आता ह्याच्यामध्ये कोणकोणत्या बाबीवरती जे काही चर्चा आहे तर ती चर्चा सध्या घडून आली. तर ह्याच्यामध्ये बहुतेक जे काही प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडे, त्यानंतर माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय असेल किंवा मग ह्या ठिकाणी आयुक्त स्तरावर जे काही विषय आहे तर हे विषय सध्या इथं चर्चेले गेले होते. आता ह्याच्यामध्ये जे महत्त्वाचे आपल्या दृष्टीने सध्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जे विषय आहे तर त्या विषय देखील तुम्हाला इथं दाखवतो. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही संच मान्यतेची जी पूर्वतयारी आहे, आपल्याला माहिती आहे की नवीन संच मान्यता धोरणानुसार जी काही संच मान्यता आहे तर ती या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडचा जो काही विषय आहे तर त्या विषयाच्या अनुषंगाने इथे 2 नंबरवरती जो मुद्दा क्रमांक घेण्यात आला आहे की सन 2025-26च्या संच मान्यतेची पूर्वतयारी, म्हणजे जी काही पूर्वतयारी आहे तर ती पूर्वतयारी संच मान्यता करण्याच्या अनुषंगाने इथं ज्या सूचना आहेत तर त्या सूचना बघा देण्यात आल्या आहेत, जेणेकरून 2025 जी काय पदभरती आहे शिक्षक पदभरती तर त्या अनुषंगाने ही प्रक्रिया महत्त्वाची असणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं जे काही विशेष शिक्षण होते तर त्या विशेष शिक्षकांचं समायोजनाचा जो विषय आहे तर तो विषय देखील इथं बघा घेण्यात आला होता, कारण बरेचसे विशेष शिक्षक आहेत तर त्यांचं समायोजन या ठिकाणी बघा कशा पद्धतीने करायचं त्या अनुषंगाने विषय होता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जो काही माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाकडील जो विषय होता त्याच्यामधला संच मान्यतेचा जो काही आढावा आहे तर तो आढावा सध्या बघा इथं एक विषय घेण्यात आला होता. त्यानंतर आपल्या जे काही महत्त्वाचं या ठिकाणी विषय आहे शिक्षण आयुक्ता कार्यालयाच्या वतीने जे काही त्या ठिकाणी विषय घेण्यात आले होते त्याच्यामधला इथं 26 नंबरचा जो मुद्दा आहे तर तो आहे पवित्र पोर्टलवर आवश्यक कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने. आता ह्याच्यामध्ये पवित्र पोर्टलवरती आपल्याला माहिती आहे की जे काही पोर्टल आहे पवित्र पोर्टल, तर ते सध्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जी काही पुढील कार्यवाही आहे तर ती कार्यवाही पवित्र पोर्टलमार्फत होत असते. त्याच्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन असेल, जाहिरात असेल किंवा इतर ज्या काही संपूर्ण प्रक्रिया आहे, निवड प्रक्रिया असेल तर ती संपूर्ण आपल्याला पवित्र पोर्टल जे काही पोर्टल आहे तर त्याच्या माध्यमातून होत असते. आता ह्याच्यामध्ये पवित्र पोर्टलवर जी काही आवश्यक ती कार्यवाही आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पवित्र पोर्टलवर सध्या 2 टॅब आता अवेलेबल आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये 2022ची जी काही टॅब अवेलेबल आहे, बरोबर, आणि एक जो टॅब आहे तो 2017च्या पदभरतीचा टॅब तिथं पाहायला मिळतोय. आता हे जे काही नवीन टॅब असेल आपल्याला 2025च्या तर तो सध्या बघा पवित्र प्रणालीवर अवेलेबल लवकरच इथं होणार आहे. म्हणजे जे काही रजिस्ट्रेशन आहे तर त्या रजिस्ट्रेशनची कार्यवाही आहे तर ती कार्यवाही बघा लवकरात लवकर या ठिकाणी मे बी सुरू होऊ शकते, कारण त्या अनुषंगाने जे काही पुढील प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया इथं ह्या
माध्यमातून जी काही VC झाली तर या VCच्या माध्यमातून प्रक्रिया सुरू करण्याच्या अनुषंगाने ज्या काही आढावा आहे तर तो आढावा देखील इथं घेण्यात आला आहे. आता साधारण ह्या संदर्भात बघा लवकरच आपल्याला जे काही परिपत्रक असेल पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनच्या अनुषंगाने तर ते मे बी इथं लवकरच पाहायला मिळू शकतो. तर ही एक महत्त्वाची पवित्र पोर्टलची आवश्यक जी काही कार्यवाही आहे तर त्या अनुषंगाने ही महत्त्वाची एक अपडेट होती. त्यानंतर बघा या ठिकाणी पवित्र पोर्टलनंतर संपूर्ण जे काही वेकेन्सीच्या अनुषंगाने देखील या ठिकाणी जो काही आढावा असेल तर तो आढावा देखील घेण्यात आला होता. कारण जी संच मान्यता आहे तर ती संच मान्यता संदर्भात जे नियोजन आहे तर ते नियोजन देखील इथं बघा करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे काही संच मान्यतेचा जो आढावा आहे तर तो आढावा देखील बघा इथं घेण्यात आला आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की जे शिक्षक आहे तर ते शिक्षक म्हणजे अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण देखील बघा त्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि त्या अनुषंगाने जो काही 20 नंबरचा एक मुद्दा घेण्यात आला आहे तर इथे तुम्ही बघू शकता अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं विभागनिहाय माहिती सादर करण्याबाबत या ठिकाणी संपूर्ण विभागीय शिक्षण उपसंचालकांना सूचना देण्यात आल्या. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये नेमके किती शिक्षक अतिरिक्त आहे त्यांची आकडेवारी इथं बघा पुढे येणार आहे आणि हे जे अतिरिक्त झालेले शिक्षक आहे तर ह्यांचं समायोजन त्या ठिकाणी होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही सध्या नवीन संच मान्यते धोरणानुसार जे काही शिक्षक अतिरिक्त सध्या होत आहे यांचं समायोजन बघा त्या ठिकाणी झाल्यानंतर जी काही पदं आहे तर ती पदं आपल्याला 2025च्या जी काही शिक्षक भरती आहे तर ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता हे जे संपूर्ण जे काही ह्या ठिकाणी VCमध्ये जी चर्चा आहे तर ती चर्चा इथं झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वात जे काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने पहिलं म्हणजे जे काही संच मान्यतेची पूर्वतयारी या ठिकाणी 25-26च्या अनुषंगाने हा एक मुद्दा होता. त्यानंतर दुसरं म्हणजे विशेष शिक्षक समायोजनासंदर्भात हा एक मुद्दा होता, बरोबर. त्यानंतर जो काही माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाच्या वतीने जो काही विषय आहे तर तो संच मान्यतेचा आढावाच्या अनुषंगाने होतं. तिसरं चौथं जे आहे तर ते अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची विभागनिहाय माहिती सादर करण्याच्या अनुषंगाने हा एक विषय घेण्यात आला होता. त्यानंतर आपलं जे काही पवित्र पोर्टल आहे आयुक्त ह्या ठिकाणी आयुक्त कार्यालयाच्या वतीने जे विषय येतात तर त्या विषयामध्ये इथं जो काही 26 नंबरचा विषय आहे पवित्र पोर्टलवर आवश्यक कार्यवाहीबाबत, तर ही कार्यवाही जी आहे तर ती बघा लवकरच जे काही 2025च्या पदभरतीच्या अनुषंगाने रजिस्ट्रेशन जे पोर्टल आहे तर ते सध्या बघा आपल्याला टॅब जो आहे तर तो लवकरच इथं मे बी अवेलेबल होऊ शकतो. तर त्या अनुषंगाने हे संपूर्ण जी काही बैठक आहे तर त्या बैठकीमध्ये जी चर्चा आहे तर ती चर्चा सध्या इथं घडून आलेली आहे. तर ही एक महत्त्वाची जी लेटेस्ट अपडेट आहे तर ती अपडेट होती. आता पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे तर ती सध्या बघा कार्यवाही पुढे मे बी सुरू होणार आहे. त्याआधी तुमच्याजवळ संपूर्ण जे काही कागदपत्र आहे म्हणजे जे डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट सध्या बघा आत्ताच तुमच्याजवळ अवेलेबल त्या ठिकाणी करून ठेवा, जेणेकरून रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्या अनुषंगाने बघा रजिस्ट्रेशनसाठी महत्त्वाचे जे डॉक्युमेंट तुम्हाला कोणकोणते लागणार आहे तर त्या अनुषंगाने आपल्या यूट्यूब चॅनलवर देखील व्हिडिओ आहे तो देखील तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमच्याजवळ कोणते डॉक्युमेंट आहे किंवा नाही त्या अनुषंगाने तुम्हाला कळणार आहे. तर संपूर्ण डॉक्युमेंट देखील तयारी करून ठेवा, जेणेकरून इथं जर रजिस्ट्रेशन सुरू झालं तर ते रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तर ह्या संदर्भात पुढील अजून अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं जे काही पत्र होतं त्या पत्रानुसार VC सध्या झालेली आहे आणि त्यानुसार जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या ही होती. तर माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तर तुमचे काही कमेंट असतील कमेंट देखील नक्की करू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.